नमस्कार, मी संगीता, Swami Sangita vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. जीवनातील प्रत्येक समस्या ही वाहतुकीतील लाल दिव्याप्रमाणे असते. आपण थोडा वेळ प्रतीक्षा केली तर सिग्नल हिरवा बनतो आणि मार्ग सापडतो. म्हणून कोणत्याही समस्येचा ताण घ्यायचा नाही, वेळ जाऊ द्यायची, शांत आणि संयमी राहून आपल्या कार्यावर म्हणजेच अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचे. मी असेच करते. आपण कशा कशाचा ताण घ्यायचा आणि कशा कशाला उत्तर देत बसायचं. आपल्याबद्दल नकारात्मक बोलणारे, टोमणे देणारे कधीच संपणार नाहीत. त्याकडे दुर्लक्ष करून स्वतःकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. नेहमी सकारात्मक कसे राहता येईल यासाठी काम करायचे आहे. अभ्यासात एकाग्रता साधणे आणि सातत्याने रोज थोडं थोडं अभ्यास केल्याने आणि सकारात्मक राह म्हणजे आपण सातत्याने रोज थोडा थोडा अभ्यास केल्याने, अभ्यासामध्ये एकाग्रता साधल्याने आपल्याला थोडा तो काय होईल तर सकारात्मक आपण राहू शकतो. ठरलेले कार्य आपण पूर्ण करत खूप आनंद मिळतो. मी असेच करते, कारण मला माहीत आहे अभ्यासच मला मानाचे सुख मिळवून देणार. म्हणून मी परिस्थिती बदलायची असेल तर अभ्यास हा एकमेव मार्ग आहे असं मी ठरवून दिलं आहे. मी रोज मी जे दहा दिवसाचे study challenge ठरवले त्यातील आज तिसरा दिवस आहे. उंदीर खूप खुळखुळा वाजवत होता आणि त्यामुळे लगेच मी उठली तर बघितलं तर घड्याळात साडेतीन वाजले होते. मग काय, माझ्या दिवसाला सुरुवात केली. पाणी पिणे पाणी पिणे ब्रश आणि इतर कामे करून मी फ्रेश झाली आणि अभ्यासाला बसली तेव्हा चार वाजले होते. संशोधन पद्धतीचा एक चॅप्टर आणि शेटचे दोन पेपर अभ्यासले. त्यामध्ये दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस यामध्ये राज्यशास्त्र विषयाचे मी विषय अभ्यासले. हे सुरू असतानाच मग पाच वाजले तेव्हा स्वामी उठला आणि मग दहा पंधरा मिनिट मला त्याच्यासोबतच वेळ घालवावी लागली, त्याला धरून बसायला लागलं. मग थोडा वेळ तो झोपला. नंतर मग मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली, कारण आईवडिलांचे, माझ्या लहान बहीण भावाचे कष्ट माझ्या डोळ्यासमोर आहेत. मी कोणत्या परिस्थितीत आणि कसे शिक्षण घेतले हे मला माहीत आहे. माझ्याकडे ध्येय आहे, ते पूर्ण करण्याची जिद्द आहे, माझ्या कामात सातत्य आहे आणि एक दिवस यश मिळेल म्हणून मी संयमीसुद्धा आहे. तो कष्ट तो एक दिवस सोन्याचा येऊ म्हणून मी प्रयत्न करत आहे, कारण संघर्षाची मुळे खूप खोल असतात. जमिनीवर जमिनीवरून मिळणाऱ्या उथळ पाण्याने त्याची ताण भागत नाही, त्या मुळांना तितकी खोल खोली गाठूनच पाणी शोधावं लागते. म्हणून जे करायचे ते स्वतः करावं लागेल आणि कुणी सांगिते सांगेल किंवा मार्ग काढून देईल याची वाट बघत अजिबात बसणार नाही, कारण तशी अपेक्षा करणेसुद्धा चुकीचे आहे. कारण जर आपण अपेक्षा केलं आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही तर आपल्याला जास्त दुःख होतो, आपण निराश होतो. म्हणून कोणाकडून जास्त अपेक्षा करायची नाही. स्वतः म्हणजे स्वावलंबी होण्याचा नेहमी प्रयत्न करायचा, कारण आपल्या अस्तित्वाची लढाई आहे तर आपल्यालाच लढावी लागेल, आपल्यालाच मार्ग शोधावे लागेल. इच्छाशक्ती तीव्र असेल आणि सोबत कामात सातत्य असेल तर नक्कीच स्वतःची वेगळी वळण आपल्याला निर्माण करता येईल आणि स्वतःचे अस्तित्व तयार होईल. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमच्या कामात सातत्यता ठेवा, आनंदी जगा, अर्थपूर्ण जगा.
चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि समोर दिसणारे जे बेल आयकॉन आहे तिलासुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.